जो महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी मोठ्या गाजावाजामध्ये सुरू केले, त्या दवाखान्यात सहा महिन्यापासून डॉक्टर नाहीये, त्या स्टाफला सहा सहा महिन्यापासून पगार नाहीये. सांगितले गेले पंधरा हजार देऊ, सात हजार केवळ एक ते दीड महिन्याचा पगार दिला, मात्र सहा महिन्यापासून पगार पण नाहीये. अनेक दिवसापासून त्यांना सूचना करतोय, गोर गरिबाचे कष्टाचे पैशाचं टाळूवर तुलोडी खाऊ नका, त्यांना पगार द्या. पण इथे आल्यावर आज वाईट वाटतंय की डॉक्टर पण नाहीये, सहा महिने झाले. केवळ थाटामाटामध्ये उद्घाटन करायचे, आरोग्य दूत म्हणून घ्यायचे. गिरीश महाजन सत्ताधारी पक्षाचे आमदार या तिथे आहे, मंत्री या जिल्ह्यामध्ये एक नाही तीन तीन आहे, पण प्रत्यक्षात यांना फॉलो घ्यायला वेळ नाही. मात्र हे सगळे सत्तेच्या धुंदीत पैसे कमवण्यामध्ये मस्त आहे, गोरगरिबाच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला यांना वेळ नाही. आणि म्हणून आज आपला दवाखाना सारखे अनेक दुःख या सगळ्या योजनांच्या आणि विभागाचे त्या ठिकाणी आहे. तहसील कार्यालयात जावं तर हजारोनी महिला बिचारा फिरतायत, म्हणजे लाडकी बहीण रडते, आपला दवाखाना तो अदृश्य दवाखाना झाला, अदृश्य डॉक्टर त्या ठिकाणी आहे. म्हणजे प्रत्येक योजनेचे या ठिकाणी खेळ घेऊन लोकांच्या भावनेशी खेळल्या जाते. व्यवस्था कोलमडली आहे. शेतकऱ्यांचं आता मगाशी आम्ही घेतलं दोनशे तीन कोटीचे ठिबकचे अनुदान नाही, म्हणजे तीन तेरा वाढलेले आहेत. त्यामुळे आपला दवाखान्याच्या संदर्भात शासनाने या सात दिवसाच्या आत राहिलेल्या कर्मचाऱ्यांचे पगार जर केले नाही तर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने ही योजना सुरू करून त्यांनी बाळासाहेबांशी विचाराचे पाईक असल्याचं जे खोटं ढोंग केलं, त्या ढोंगींचं आपण या ठिकाणी रूप.